सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह दोन हजार एकवीस, मौजे सावरगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
महाराज म्हणतात तो भगवान परमात्मा कोण आहे? तर तो अनाथांचा बंधू आहे. कोण अनाथ होते? तर द्रौपदी, सुदामा आदी करून जे भक्त होते ते अनाथ आहेत. त्या अनाथ अनाथांकरिता माझा भगवान परमात्मा नाथ झाले. दीनानाथ दीनबंधू नाम तुझ साचे, पतित पावन नाम ऐसी ब्रिदावळी गाजे. असा असणारा भगवान परमात्मा अनाथांचा नाथ आहे. त्या द्रौपदी करता द्रौपदी करता माझा भगवान परमात्मा मागे पुढे उभा आहे सांभाळीत, आलिया आघात निवाराया. भगवंताने हरण केलं म्हणजे अनाथांचा नाथ झाले. मागे पुढे उभा आहे सांभाळीत, आलिया आघात निवाराया. कितीतरी संकट द्रौपदीवरती आली, पण भगवान परमात्म्याने द्रौपदीचा भाऊ दीनानाथ दीन बंधू, बंधू म्हणजे भाऊ, द्रौपदीचा भाऊ या अंतःकरणानं भगवान परमात्म्यानं द्रौपदीवरती कुठलं संकट येऊ दिलं नाही, म्हणून अनाथांचा बंधू. आणि त्या संबंधानं तो आपल्या भक्तांवरती प्रेम करतो. पण त्या असणाऱ्या भक्ताला भगवंताने आपल्यावरती प्रेम करावं किंवा भगवंताने आपल्या घरी राबवावं याच्याकरिता काय करावं लागतं? तर महाराज म्हणतात त्या भग त्या असणाऱ्या भक्तानं त्याच्या ठिकाणी असणारं प्रेम, भाव, भक्ती ही मला अर्पण करावी आणि त्या वळावरती मी त्या भक्तांच्या घरी राबतो. अभंगाच्या शेवटच्या तुकोबाराय म्हणतात तो भगवान परमात्मा जर प्राप्त करून घ्यायचा असेल, तो मिळवायचा असेल तर त्याच्याकरिता काय करावं लागतं? तुका म्हणे भावे देवा सत्ता राबवावे. एवढी ताकद त्या भक्तामध्ये आहे की आपल्या ठिकाणी असणारा भाव, नुसता भाव, नुसतं प्रेम, देवाला काय लागतं, देवाला काय आवडतं? तुमच्या ठिकाणी असणारी तुमची श्रीमंती, पैसा, देव त्याचा अजिबात भुकेलेला नाही महाराज. तुम्ही देवाला दानपेटीमध्ये दहा हजार टाकले काय आणि पन्नास टाकले काय आणि अजून किती जरी टाकले, भगवान परमात्मा तुमच्यावर कधीच कृपा करणार नाही. भगवान परमात्मा तुमच्या संपत्तीचा भुकेलेला नाही, तर कशाचा भुकेलेला आहे? देवा भावाचा भुकेला, वैकुंठ सोडोनिया आला, वैकुंठ सोडोनिया आला, सोडोनिया आला, देवा भावाचा भुकेला. भावाचा भुकेलेला तो भगवान परमात्मा आहे. म्हणून त्याला तुमच्या ठिकाणी असणारं प्रेमच दिलं पाहिजे आणि भावच दिला पाहिजे. ते प्रेम कोणी दिलं हो? ते माझ्या सुदाम्यानं दिलं. तो भाव माझ्या सुदाम्यानं दिला. सुदामदेव देवाला भेटायला गेले, पण जात असताना देव तुमच्या ठिकाणी असले तुमची श्रीमंती घेऊन गेले नाही. आधी अतिशय गरीब घराण्यातले सुदामदेव, त्यांची जर अवस्था पाहिली, चले श्याम सुंदर से मिलने सुदामा, देवाला भेटण्याकरता निघाले, पण दरिद्री घेऊन निघाले महाराज. वाईट अवस्था आहे, गरिबी परिस्थिती आहे. खऱ्या अर्थानं तुम्हाला मी सत्य गोष्ट सांगते, देवाकडे जर तुम्हाला जायचं असेल, या धर्म मंडपामध्ये यायचं असेल, तर तुम्ही दरिद्री अवस्थेत येऊ नका. काही काही झोपीतून निघतात आणि लगेच निघतात इकडं. हम्म हा असणारा धर्ममंडप दुसरा तिसरा कुणाचा नाही महाराज, हा भगवंताचा आहे. त्याच्याकडे जात असताना इतकं नटून थटून इतकं सुंदर होऊन जायचं, तोच एवढा सुंदर आहे, त्याला आपण सुद्धा आवडलो पाहिजे महाराज. एवढं नटून थटून त्याच्याकडे जायचं आहे. पण सुदामदेवांची परिस्थिती खूप गरिबी होती, खूप साधी, आणि त्या अवस्थेमध्ये सुदामदेव निघालेले आहेत. जात असताना त्याचं वर्णन केलेलं आहे. कसे गेले? चले श्याम सुंदर से मिलने सुदामा, जाते जाते गले पग में हरे कृष्ण रामा, चले श्याम सुंदर से मिलने सुदामा, लोटा और डोरी गले लटकाए, तंदूर की पुतली बगल में चमाए. ही अवस्था त्यांची आहे. जात असताना देवाचं चिंतन करत निघाले. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा. भगवंताचं चिंतन करत निघाले. जात असताना डोक्यामध्ये पगडी नाही, पायात चप्पल नाही महाराज, तुटकी चप्पल आहे. आणि अशा अवस्थेमध्ये बायकोनं एक पोयाची पुरचुंडी दिली होती, ती घेऊन गेले, देवाजवळ गेले. गेल्यानंतर द्वारात गेलेत, पण द्वारात गेल्यानंतर आपण म्हणतो ना कामक्रोध हे आत जाऊ देत नाहीत. ते द्वारपाल द्वारात उभेच होते. द्वारपालांना विनंती केली, अरे द्वारपालो कन्हैया से कह दो के दर पे सुदामा गरीब आ गया है, के दर पे सुदामा गरीब आ गया है, न सर पे है पगड़ी न तन पे है जामा, न सर पे है पगड़ी नतन पे है जामा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा. खूप गोड आहे महाराज, वर्णन करण्यासारखं आहे, पण आपला वेळ संपलेला आहे. वेळेला अतिशय वेळेचा अतिशय बंधन आहे. नाही तर काही काही ठिकाणी काय होतं सांगते तात्या तुम्हाला, आपला वेळ संपलायच, पण असो काही काही ठिकाणी काय होतं, नऊ ते अकराचं कीर्तन असतं आणि त्या नऊ ते अकरा या वेळेमध्ये जर पाच मिनिटं अगोदर संप सोडलं, लोक म्हणतात बहुतेक यांचं भांडवल संपलेलं असावं. हं? पाच मिनिटं लवकर सोडलं की लोक म्हणतात भांडवल संपलं असावं. आणि दहा पंधरा मिनिटं एक्स्ट्रा घेतले, लोक म्हणतात बहुतेक यांना कीर्तनच मिळालेलं नसावं. विठ्ठल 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 विठ्ठल. त्या सुदामदेवानं भगवान परमात्म्याला त्यांच्या ठिकाणी असणारा भाव अर्पण केला महाराज. पण त्या भावाच्या बळावरती भगवान परमात्म्यानं त्या सुदाम्याला काय दिलं? सोन्याची सुदामपुरी दिली महाराज. एवढा परिणाम तुमच्या भक्तीचा आहे, तुमच्या भावाचा आहे. मला काय सांगायचंय, तुमच्या ठिकाणी असणारा भाव भगवान परमात्म्याला द्या. तुका म्हणे भावे. आणि त्या भावाच्या बळावरती भगवान परमात्मा तुमच्या घरी असणारी तुमची सगळीच्या सगळी कामं करतो महाराज. कुणाची करतो? तर फक्त भक्तांची करतो. असे भक्ताची घरी कामे न सांगता करी ज्ञानेश्वरा माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वरा माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
जय जय ज्ञानेश्वरा माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
आज या पवित्र आणि पावन दरबारामध्ये श्री दत्त जन्मोत्सवानिमित्त चालत असलेला हा ज्ञानयज्ञ सोहळा आणि या सोहळ्यामध्ये दुसऱ्या दिवसाची सेवा करण्याचं भाग्य मला प्राप्त झालं. महाराज म्हणतात मज पामर आहे काय थोरपण पायीची वाहन पायीवरी, तरी सुद्धा फुल नाही फुलाची पाकळी म्हणून या ठिकाणी सेवा करण्याचं गोड अशा प्रकारचं भाग्य प्राप्त झालं. या सेवेला उपस्थित असणाऱ्या सर्व गुणीजन, या ठिकाणी असणाऱ्या आमच्या संगीताताई, असणाऱ्या हरिभक्तपरायण नंदिनीताई, आणि मगाशीच मी बोलून गेले माझ्यावरती ज्यांचं अत्यंत प्रेम आहे अशा असणाऱ्या महाराष्ट्रामध्ये ज्यांचं नाव आहे अशा ख्यातनाम मृदुंगवादक हरिभक्तपरायण ज्ञानेश्वरीताई या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि सगळ्यांनी अगदी भरभरून गोड अशा प्रकारची साथ मला केली. सर्व महिला मंडळ आहेत, टाळकरी आहेत, चोपदार आहेत आणि साऊंड सिस्टीम तर खूपच गोड आहे महाराज, वर्णन केलं मी. सगळ्यांनी भरभरून गोड अशा प्रकारची साथ मला केली, त्याबद्दल सर्वांना द्यावे तेवढे धन्यवाद थोडेच आहेत. अशीच साथ आयुष्यभर मला मिळत राहावी अशी अपेक्षा भगवंताकडे करते आणि तुम्हा सर्वांना उदंड आयुष्य लाभो अशी सुद्धा अपेक्षा इच्छा.
भगवंताकडे व्यक्त करते. आणि उद्यापासून आज आलात त्याबद्दल मी तुमच्या आभारी आहेच आहे. बहुसंख्येने आलात, रात्री रात्रीच्या पेक्षा जरा जास्त आलेत आज, पण इथून पुढं अजून आज दुसराच दिवस आहे, अजून सहा दिवस आपल्या हातामध्ये आहेत. सर्व गावातील, मळ्यातील, रानातील, वस्तीवरील सर्वच जे काही या असणाऱ्या कीर्तनाचे जे काही श्रोते आहेत किंवा कीर्तन ऐकण्याकरता उत्सुक काहींना आनंद असतो महाराज, तरी सुद्धा उत्सुक असणारे पण नसणारे पण, गावात असणारे पण नसणारे पण, गावाच्या बाहेरचे पंचक्रोशीतल्या सर्वांनीच उद्यापासून सगळ्यांनी भरभरून साथ द्यावी, भरभरून हा सभामंडप भरला पाहिजे किंवा हा असणारा यज्ञमंडप भरला पाहिजे याची सर्वांनी कृपा करावी, खात्री करावी. त्याबद्दल सर्वांनी सर्वांनी इथे येण्याचा प्रयत्न करावा. आणि सगळ्यांनी शॉल, थंडी वाजते, शॉल पांघरली तरी काही हरकत नाही, पण सगळ्यांनी उद्यापासून नटून थटून यायचं आहे. जोडीदार एखाद्याला नसलाच मग त्यांनी काय करायचं? हं? आजूबाजूच्या परिसरातील सर्व मंडळींनी इथपर्यंत येण्याची कृपा करावी. आणि काही सूचना राहिल्यात का? काही नाही, काही नाही. असो, झालेली सेवा झालेली सेवा या ठिकाणी भगवान परमात्म्याच्या, सर्व संतांच्या, आधी करून बडे बाबा मच्छिंद्रनाथांच्या, कानिफनाथांच्या. आणि खालून सूचना आहे, मी माझ्या तोंडानं सांगत नाही बरं का, मला आवडत नाही ते. त्यांचं असं म्हणणं आहे की या असणाऱ्या भव्य आणि दिव्य भूतो न भविष्यती हे कार्य आपलं चालू आहे. कधी न होणार आपल्या असणाऱ्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये हे कार्य चालू आहे. अखंड हरिनाम महिला सप्ताह असं कुठं पाहायला मिळत नाही महाराज. आपण पुरुष गायक, पुरुष वादक, पुरुष कीर्तनकार आपण पाहतो, पण महिला कीर्तनकार किंवा महिला गायक, महिला वादक म्हणजे मुख्यत्वानं महिला अखंड हरिनाम सप्ताह ही आपल्यासाठी नवीन गोष्ट आहे. आणि ही या ठिकाणी तुम्ही कार्यकर्त्यांनी, गावकऱ्यांनी, जे कोणी असतील त्यांनी सर्वांनी ही उभी केलेली आहे. हे असंच उभं राहावं याच्याकरता सर्वांनी भरभरून साथ करावी. मग ते तन असो, मन असो, धन असो. धन हे अतिशय महत्वाचं आहे महाराज, कारण दातव्यमिती यद्दानम दीयते नुपकारिणे देशे कालेच पात्रेच तद्दानम सात्विकम श्रुतम. आपल्याला वाटतं आपण दान द्यावं, पण कुठं दान द्यावं याचे आपल्याला याचं आपल्याला ज्ञान नसतं. असतं का ज्ञान? काही जण जत्रात जातात आणि जत्रात जाऊन तिथं खर्च करतात महाराज, तिथं दान देण्याचा प्रयत्न करतात, पण ते तुमच्या उपयोगात आहे का? नाही महाराज. या यज्ञ मंडपामध्ये केलेलं दान नक्कीच तुमच्या असणाऱ्या खात्यावरती जमा होणार आहे. खात्यावरती म्हणजे बँकेत नाही बरं का, तुमचा गैरसमज व्हायचा.
भगवंताच्या भगवंताजवळ जी तुमची डायरी आहे त्याच्यामध्ये नक्कीच ती जमा होणार आहे. म्हणून सर्वांनी तन मन धनाने आपली उपस्थिती दाखवावी आणि सढळ हाताने मदत करावी अशी मी सर्वांना पुन्हा एकदा सूचना करते, सर्वांना विनंती करते. आणि वेळ जास्त झालेला आहे आणि म्हणून सर्वांची नावं घेतलेली आहेत. कुणाची जर नावं राहिलेली असतील तर त्यांनी अगदी मोठ्या अंतःकरणाने मला माफ करावं, कारण सगळ्यांची नावं काही मला या ठिकाणी माहिती नाहीत. पेटी मास्तर आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहा आता किती जप आमच्या असणारे दादा शूटिंगवाले व्हिडिओ शूटिंग कालपासून जे करत आहेत त्यांचं मोलाचं मार्गदर्शन आहे. नाही नाही आमच्या महाराजांनीच त्यांना बोलवलंय आणि ते म्हणणार ताईंनीच माझं नाव घेतलं नाही. तसं काही नावासाठी काही रुचत नाही, पण काही नासतं नावाबद्दल. असे असणारे आदरणीय, काय नाव तुमचं, अरविंद दादा या ठिकाणी उपस्थित आहेत. कालपासून या कार्यक्रमाची शूटिंग करत आहेत. यूट्यूब चॅनलला हा असणारा कार्यक्रम त्या ठिकाणी तुम्हा सगळ्यांना दिसणार आहे आणि त्याचं शूटिंग करणाऱ्या आदरणीय दादा सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं त्यांना सुद्धा द्यावे तेवढे धन्यवाद थोडे आहेत. आणि म्हणून झालेली सेवा पुनश्च एकदा भगवान परमात्म्याच्या, बडे बाबांच्या, कानिफनाथ महाराजांच्या, मच्छिंद्रनाथ बाबांच्या चरणी समर्पित करून, तुम्हा सर्व माता पित्यांच्या चरणी समर्पित करून या ठिकाणी सेवेला पूर्णविराम. विठ्ठल जय जय विठ्ठल, जय विठ्ठल जय जय विठ्ठल,
विठ्ठल जय जय विठ्ठल, विठ्ठल जय जय विठ्ठल.
हा बोली.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह दोन हजार एकवीस, मौजे सावरगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.